मराठा मोर्चामध्ये ते कुठून येत आहेत आणि कोण कोण दान करतात आणि कसं काय ते करतात?
सकल मराठा समाज नवी मुंबई येथे जवळजवळ 30 ते 35% मराठा बांधव राहतो. रिक्षावाले, माथाडी कामगार व इतर चाकरमानी त्यांच्या घरातून, प्रत्येकाच्या घरातून 10 भाकरी, 20 भाकरी आणि त्याच्याबरोबर चपाती, सुकी भाजी किंवा ठेचा अशा पद्धतीचं सुखं अन्न या ठिकाणी आमच्या ताब्यात देण्यात येत आहे आणि आम्ही ते आंदोलन करते समाज बांधव त्यांना आम्ही वितरित करीत आहोत. जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटलांचं आंदोलन चालू असणार आहे तोपर्यंत आम्ही या महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व आंदोलकांचं आम्ही या ठिकाणी सकल मराठा समाज नवी मुंबईच्या वतीनं त्यांची सेवा पुरवणार आहेत, आम्ही त्यांना मदत करणार आहेत, त्यांची सोय करणार आहोत.
सर, आणि किती भाकरी आलेत आणि किती अजून येणार आहेत भाकरी? डेली दररोज किती भाकरी येत आहेत?
हा, नाही, भाकरी चालू आहे, भाकरी बनवायचं काम चालू आहे. संध्याकाळपर्यंत त्या भाकरी आमच्या ताब्यात येतील आणि आम्ही ते विविध ठिकाणी थांबलेत. 30 ते 35 हजार.
आणि किती? 30 ते 35 हजार दिवसाचे?
हो, दिवसाच्या. आता आंदोलक जे आहेत ते नवी मुंबईतून मुंबईला आझाद मैदानाला गेलेले आहेत, रेल्वेच्या माध्यमातून, लोकलच्या माध्यमातून, आणि ते परत रात्री 6च्या नंतर ते परत या ठिकाणी येतील. त्यावेळी आम्ही या ठिकाणी पण हे जे शिधा आलेला आहे, खास करून शशिकांत शिंदे साहेब आणि शंकर शेठ पिंगळे साहेब यांनी पाठवलेला जो आहे व अन्य मराठ्यांच्या माध्यमातून पाठवलेला आहे, तर त्याचे आम्ही या ठिकाणी ओपन किचन केलेलं आहे आणि ते काम सुरू आहे. रात्रीपर्यंत आम्ही त्यांना ते सगळे जेवणाची सुविधा पुरवण्याचा आमचा प्रयत्न आहे.